का करते पिल्लू?
अभ्यास करायले.
काय लिहिली?
वह्या घ्यायले.
काय लिहिली दाखव. तू अभ्यास काय काय केली दाखव.
शाळेचा अभ्यास.
हम्म.
हे
मिसनं काय काय दिले बघू.
हे वाढलं दिलं आणि
काय अभ्यास दिला मिसनं दाखव.
हे बॉल.
हम्म. हे तुला काढायला सांगितलं का मिसनं?
हा.
हम्म.
अजून दुसरी वही दाखवू.
इथे काय दिलं मिसनं? कालचा अभ्यास तुझा दाखव.
इथे ए फॉर ऍपलचं दिले.
दाखव ना.
इथे ए फॉर ऍपल मीच केले.
वाव, कोणी काढलं हे?
मीच काढलं हे माई दिली.
स्माईल. वाव. हाय गाईज, बघा गीतांजलीने गीतांजलीने किती छान अभ्यास केलाय.
जवळ घेऊन जवळ जवळ.
Wow, good girl.
आणि हे हे बघ.
याला काय म्हणतात अकू?
A for apple,
आणि हे?
B for ball.
हम्म.
अजून
आता दुसरी दाखव वही. ही वही कशाची काढली?
वन टू ची मी वन टू काढले हे.
वाव, तू वन टू काढली.
हा.
Good girl. मिसने दाखवले ना?
हा.
हम्म. आणि हे? वाव,
हे मी काढले.
Good girl. आज मिसने हे दिले ना तुला अभ्यास करायला?
येस.
चला मग आता हे होमवर्क पूर्ण करा.
मम्मा मम्मा हे हे बघ.
हम्म. हो, हे पूर्ण करायचं आता. हं? आता लिहायचं. अजून काय दिलंय दाखव मिसनं.
अजून अजून
दाखव.
हे बघ, हे अभ्यास करायचं. हे अभ्यास इथं अननस, दोन्ही अननस.
काय लिहायला सांगितलं? एक स्केच घ्यावा लागेल तुला.
आ
हो, आज अननसाचं दिलंय का?
हा, मी काढून दाखवते कसं काढायचं.
हो, दाखव बरं. माहिती आहे ना तुला काढायचं?
माहिती आहे.
हं, दाखव मग लवकर.
त्याची कुठे त्याची
Good girl. Wow, yes, good. चला पूर्ण वही भरून काढा. चला. हं, काढा. असं असं बसून काढ.
असं दिसायला पाहिजे पाहिजे.
हं, बस. हं. एका खाली एक पूर्ण आलं पाहिजे. हा. वाव, गुड गर्ल, शाबाश. अजून काढा. चला इथे काढा आता. चला इथे.
इथे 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 हे बनवू.
हं. हा, हे पूर्ण काढायची ओळ.
हॅलो गाईज, बघा गीतांजली किती छान अभ्यास करते. आमचं बिट्टू खेळते इथे.
हे बघ,
वाव, चला इथे काढा.
येत पण म्हणलं.
हो, आमच्या पिल्लूला यायला लागलं आता. आमचे पिल्लू गुड गर्ल आहे, हुशार आहे आमचे पिल्लू. चला, वाव, गुड, छान. अजून अजून काढ बेटा इथे. वाव, हम्म इथे काढा. पटापट लिहायचं बेटा. यस, आता काढा, हे काढा पूर्ण. मिसला दाखवायचं उद्या. दाखवतीस की नाही मिसला?
दाखवते
का बसते एका जागेवरच?
दाखवते.
वाव, पूर्ण काढलं. आता ही ओळ काढ पूर्ण. मिसला दाखवायचं हा, अभ्यास केलेला पूर्ण होमवर्क दाखवायची. चल आता घे सर्व लिहायला. वाव, चल लिही लिही, चल चल इथे लिही.
ये ये पण करायचंय आता.
हा, पूर्ण करायचं. वाव, गुड गर्ल, किती छान अभ्यास करते माझं पिल्लू.
आता इथं करायचं,
हो बाळा, इथं काढायचं. गुड, माझी गुड गर्ल. वा, अजून काढ बेटा.
आता इथं करायचं.
हो मा, इथं काढा. येस, तू काय करतोय रे बिट्टू?
मम्मा झालं.
वाव, हे काढ ना पिल्लू. इथं राहिले, इथं राहिले, इथं राहिले अजून. मिसनं काय काय शिकवलं वर्गामध्ये?
आ
मिसनं काय काय शिकवलं वर्गात?
आ वर्गात
हम्म क्लासमध्ये काय काय शिकवलं?
वन टू
हम्म अजून?
वन टू नाही शिकवली मला.
हा, मग काय शिकवलं मिसनं?
याच्यावरती असंच काढून देते कवा कवा वन टूच.
हम्म हम्म
आता उद्या मी सांगते, मला इथे हे काढू द्या.
हम्म
One two three four five six.
हम्म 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 हम्म.
One two three four five six.
मिस तुला मारतात की नाही? मिसचा मार खालीस की नाही? मिसचा मार खालीस की नाही? मिस मारतात की नाही तुला? हं. कुणाला मारतात मग?
मला फक्त हळून टिकणं मारतात.
हं. हं. कसं काय मारतात?
जय बोलल्या बिलल्याला आवाज असं असं केलं, हू असं केलं आवाज,
हं. <laughs> हो, तू पेन्सिल घालायची नाही तोंडामध्ये.
असं आवाज भूक भूक केलं.
मग तू कशाला आवाज करतेस मग? अभ्यास करत बसता येत नाही तुला?
हळूनच मारते.
हं. म्हणजे तू आवाज करतीच करती?
नाही, कोणाच्या बाहेर नाही जाऊ देत, हळूहळू आवाज करते.
मग? आणि तू बाहेर कशाला जातीस मग क्लासमधून?
अरे बाहेर नाही जात, जेवण खायला जाते.
हां. मग? हां.
जेवण जेवण जेवण
हां, मग जेवण करायला गेल्यानंतर मिस मारते का?
नाही, हात धुवायचे, हँडवॉश करायचं आणि लगेच जेवण खायला.
हां. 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 हां, हां.
मिस्टर नाही मारत.
नाही मारत ना?
नाही.
अच्छा, अच्छा. Good girl. मग कधी येता वर्गामध्ये?
दोन वाजता एक एक घंटा लागू देतो.
हं.
शाळा सुटती, एक घंटा बाकी आहे.
हं.
एक घंटा बाकी असून तर साईनगर बनते, साईनगर दत्तानगर.
हं.
आणि आणि आय बीची मी बास्केट घेते, तर आमची लाईन पटकन जायला जाऊच लागती.
हो. हं. हो.
त्यानंतर तर आम्ही येऊ देऊ सर तिला.
ब बरं, बरं. क्लास म्हणायचं, किलास नाही.
आमच्या शाळेत येऊ लागल्यावर Class Class हा क्लास
म्हण, क्लास म्हण, क्लास म्हण. class. class म्हण. अजून म्हण.
क्लास
हं. क्लास.
हा हा शाळेत जायला आमची लाईनच जाते.
ओके. चल मग. हो, हो. चला आता अभ्यास करा.
आता तुला अजून दाखवू कसं.